हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बुलढाणा, अकोला जिल्ह्यातील लोकप्रिय न्यूज, जनमानसांचा बुलंद आवाज, MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रवीण पुंडकर, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, जळगाव.
आज आपण 25 ऑगस्ट 2024 रोजी MCN न्यूजच्या 11वा वर्धापन दिन साजरा करतोय. ज्या MCN न्यूजचा छोटंसं रोपटं 2013 साली लावलं गेलं, आज त्याला 11 वर्ष पूर्ण होत आहेत व आज त्याचं खरोखर मोठ्या वृक्षात रूपांतर झालं आहे. याचा जो आवाका आहे हा बुलढाणा जिल्ह्यासोबतच जळगाव जिल्हा, अकोला जिल्हा व इतरही ठिकाणी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून खूप महत्त्वाच्या व समाज उपयोगी अशा बातम्या दाखवल्या जातात व समाज प्रबोधनाचं काम या चॅनलमार्फत नेहमीच करण्यात येते. तर अशा या समाज उपयोगी चॅनलसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग जळगाव जामोदतर्फे खूप खूप शुभेच्छा व त्यांची ही वाटचाल यशस्वी होत राहो अशा खूप खूप शुभेच्छा व सर्वांचं अभिनंदन.